बोला. त्या आज जिजाऊ भवन बारामती येथे आपण काल मराठा क्रांती मोर्चाची बारामतीची टीम जी मुंबईमध्ये आंदोलनासाठी गेली होती, त्यावेळेस जरांगे पाटलांच्या समर्थनात गेल्यानंतर सरकारने तिथे ज्या अडचणी निर्माण करून ठेवल्या होत्या आणि आंदोलकांची जी वाईट परिस्थिती होती की त्यांना तिथं राहण्यासाठी, थांबण्यासाठी, पावसापासून वाचण्यासाठी, खाण्यासाठी कोणत्याही प्रकारची सोय नव्हती. ही चहा, पाणी, जेवण ह्याच्यासाठी लागणारे हॉटेल हे सुद्धा सरकारने सगळे बंद केले होते. तिथली भयानक आणि विदारक परिस्थिती बघून मराठा क्रांती मोर्चा बारामती यांनी आज सकाळी बारामती तालुक्यातील सबंध समाजाला आवाहन केलं, एक घर एक शिदोरी या पद्धतीने आपण जाहीर आवाहन केल्यानंतर बारामती तालुक्यातील सर्व समाजांमधून आणि सर्व गावांमधून आज प्रत्येक आपल्या भावंडासाठी मुंबईला पाठवण्यासाठी शिदोरी जिजाऊ भवन येथे जमा झालेली आहे. ही शिदोरी आता आठ वाजेपर्यंत आपण गोळा करून इथून आपले वाहनं निघणार आहेत. त्या दोन टेम्पोच्या मार्फत आपण ही संपूर्ण शिदोरी मुंबईला पाठवणार आहे. जोपर्यंत जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू राहणार आहे तोपर्यंत बारामतीकर अशीच शिदोरी ही मुंबईला पाठवणार आहे.
नमस्कार. काल आम्ही मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर गेलो आणि त्या ठिकाणी काल आम्ही रात्री साधारण अकरा बारा वाजेपर्यंत होतो. पण त्या ठिकाणची परिस्थिती बघितली तर एक दिवसाची शिदोरी सगळ्यांनी नेली होती. पण तिथले सरकारने ज्या पद्धतीने तिथले जे काय व्यावसायिक आहेत त्यांना सांगून, हॉटेलवाला असेल, बारके व्यावसायिक असेल, यांना सांगून तिथले सर्व धंदे, अगदी शेंगदाणा घ्यायचं म्हणलं तरी शेंगदाणा तिथं मिळत नव्हता, फुटाणा म्हणलं तर फुटाणा मिळत नव्हता, पाण्याची बॉटल मिळत नव्हती, चहा मिळत नव्हता. हे सगळी परिस्थिती बघून सकाळी मराठा क्रांती मोर्चा बारामतीने आवाहन केल्यानंतर जे काही इतिहासात हरले तर त्याचं कारण होतं की जाणारा जो काही अन्न पाण्याचा जे काही आहे ते रोखले जायचं आणि इज्जत हरवल्या जायची, तो हरवू हरल्या जाऊ नये. त्यामुळं बारामतीतलं सर्व मराठा समाजाने एकत्र येऊन जोपर्यंत जरांगे पाटलांचं आंदोलन आहे तोपर्यंत बारामतीतून ह्याच पद्धतीने मोठ्या प्रमाणात अन्न पाणी पोहोचवले जाणार आहे, असं सर्व सर्वसामान्यातून हा जो ओघ आहे हा तुम्हाला दिसतो.